जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
धुमाळ बाबांची अठ्याहत्तरव्या वर्षी ही सायकल स्वारी तरुणांनाही हेवा वाटावा अशी एक बातमी आपणासाठी घेऊन आलोय. बातमी आहे संगमनेर तालुक्यातील खराडी या गावची. या गावातील रहिवाशी ज्ञानदेव धोंडीबा धुमाळ, वय वर्ष अठ्याहत्तर, हे आजही रोज खराडी ते संगमनेर सायकलवर प्रवास करत आहे. जेथे आजचा युवा वर्ग महागड्या दुचाकींवरून प्रवास करतो, याच काळामध्ये अठ्याहत्तर वर्षाचे धुमाळ बाबा सायकलवरच प्रवास करताना दिसतात. प्रजासत्ताक न्यूजने त्यांची घेतलेली ही खास मुलाखत.
काय नाव तुमचं?
ज्ञानदेव धोंडीबा धुमाळ.
कुठे चालले तुम्ही आता?
अ, संगमनेरला.
कुठून कुठं?
खराडीवरून संगमनेरला चाललो.
कशासाठी?
बाजारासाठी.
आता ऊन किती आहे बाबा?
हा, पण आता का आपलं कोण मुलगा मुलं जगले नाही, मग आता कोण नाही, म्हातारा म्हातारी फक्त दोघं जण. मुलगी होती, त्या मुलीचं लग्न झालंय.
ते बाजाराला चालले?
हा, बाजार.
खराडी येथील रहिवाशी व आमचे मित्र विनोद घोलप यांनी देखील धुमाळ बाबांविषयी आपली प्रतिक्रिया दिली.
या एप्रिल मे महिन्याच्या रखरखत्या उन्हामध्ये जिथं माणसाच्या अंगाची उन्हाने लाही लाही होते, अक्षरशः जीव कासावीस होतो. सरकारकडून सुद्धा प्रत्येकाला जर गरज असेल तरच अ, घराच्या बाहेर निघण्याच्या सूचना दिल्या जातात. अशा या रखरखत्या उन्हात हे अठ्याहत्तर वर्षाचे धुमाळ बाबा खराडी ते संगमनेर हे सायकलवर प्रवास करीत आहे. प्रजासत्ताक न्यूजच्या माध्यमातून आज यांना प्रकाश झोतात आणण्याचं काम अ, प्रजासत्ताक न्यूजच्या माध्यमातून होत आहे. तरुणांना लाजवेल असा उत्साह बाबांमध्ये दिसतो आहे. अठ्याहत्तर वर्षी सायकल चालवणं म्हणजे आजच्या पिढीमध्ये दुरापास्त झालेली गोष्ट आहे. आणि या बारा वाजण्याच्या या रखरखत्या उन्हामध्ये अक्षरशः सर्वजण आपल्या आपल्या घरामध्ये सावलीला निवाऱ्याला बसलेले आहेत. कोण एसी मध्ये, कोण फॅन लावून बसलेला आहे. अशा या उन्हामध्ये बाबा यांचा रोजचा सायकलचा हा प्रवास असतो. खराडी ते संगमनेर जवळपास दहा किलोमीटर अंतर आहे आणि दहा किलोमीटर अंतर बाबा हे सायकलवर पार करीत आहे. त्यांच्याकडे बघून आम्हाला सुद्धा त्यांचा हेवा वाटला आणि या अशा बाबांची मुलाखत घ्यावा किंवा यांना प्रकाश झोतात आणावं असं आम्हाला वाटलं. आमचे मित्र सलीम शेख यांनी त्यांच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून बाबांना प्रकाश झोतामध्ये आणण्याचं तसेच या नव्या पिढीला, युवकांना एक संदेश देण्याचं काम केलंय की या मोबाईलच्या युगामध्ये जे मुलं ग्राउंडचा खेळ विसरले, जवळजवळ विसरले विसरत चालले आहे. प्रत्येक जण आपला आपला मोबाईल घेऊन एका एका कोपऱ्यामध्ये बसून मोबाईल खेळत बसतो, व्हिडिओ गेम खेळत बसतो, मोबाईलवर गेम खेळत बसतो. अशा या युगामध्ये अशा बाबांकडून खरंच आपल्याला आदर्श घेत घेतला पाहिजे आणि तो आदर्श एक निर्माण व्हावा व जनतेमध्ये, युवकांमध्ये एक संदेश जावा, त्यासाठी हा एक प्रामाणिक हेतू आमचे मित्र सलीम शेख यांनी या ठिकाणी केलेला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.